नमस्कार, आपण पाहताय Sangli News. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा ताफा अडवून जाब विचारणार. खानापूर तालुक्याचे मराठा योद्धे शंकर मोहिते यांनी प्रशासनाला गंभीर इशारा दिला आहे. मराठा समाजाचे योद्धे मनोज जरांगे पाटील हे गेले दहा दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक व खालावत चालली आहे. या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. त्याचप्रमाणे मुंबईच्या आंदोलनामध्ये मुख्यमंत्र्यांनी शब्द देऊनही तो शब्द पाळला नाही अशी खंतही यावेळी व्यक्त करण्यात आली. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसून सरकारला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी जागा करण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु सरकार मात्र कुंभकर्णाची झोप घेतल्यासारखे वागत आहे. आमच्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवितात जर काही बरे वाईट झाले तर सकल मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असेही त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या विटा येथील कार्यक्रमांमध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर जाऊन काळे झेंडे दाखवून त्यांना जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असेही त्यांनी सांगितले. मराठा समाजाला गनिमी कावा नवीन नाही याचं भान सरकारने ठेवावे. त्यामुळे सरकारने आमच्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी तातडीने चर्चा करून उपोषण सोडवावे अशी भूमिका सरकारकडे मांडली आहे. अन्यथा होणाऱ्या गंभीर परिणामास सामोरे जावे लागेल असेही त्यांनी सांगितले. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासनाने तातडीने प्रयत्न करावेत अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. विट्याचे तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन तातडीने सरकारकडे आमच्या तीव्र भावना कळवण्यात याव्यात अशी मागणीही केली. यावेळी बोलताना खानापूर तालुका मराठा योद्धा शंकर मोहिते.
दादा जरांगे पाटील हे गेले दहा दिवस आमरण उपोषण करतायत. मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी ते लढतायत, तरी देखील प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांच्या मागण्यांची दखल घेत नाही किंवा उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली करत नाही. साहेब, आम्ही आज काही स्थानिक प्रतिनिधी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर मनोजदादांचं उपोषण नाही सोडवलं तर मात्र मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना काळे झेंडे दाखवून, त्यांच्या गाड्या अडवून त्यांना जाब विचारला जाईल. त्यांच्या गाडीच्या पुढे आम्ही झोपू आणि आम्ही त्यांना जाब विचारू, कारण आमचा संघर्ष योद्धा तो मरणाच्या दाढेमध्ये तिथं आहे. त्यांची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील जर प्रशासन आणि राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी काही हालचाली आणि प्रयत्न करणार नसतील तर शंभर टक्के त्यांचा दौरा काही आपल्या तालुक्यामध्ये आहे असं मला समजतंय. त्यावेळेला मात्र त्यांच्या शंभर टक्के गाड्या अडवून काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवला जाईल, त्यांना जाब विचारला जाईल की तुम्ही तुम्ही स्वतः मुंबईमध्ये आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या सर्व मागण्या मान्य करतोय आणि तुम्ही लेखी आम्हाला दिलेला आहे आणि तरी देखील तुम्ही जर आमची बोळवण करत असाल तर आम्ही तुम्हाला त्याच शब्दामध्ये तुम्हाला अडवून आम्ही त्याचा जाब विचारू. आपल्याला गनिमी कावा शिकवलेला आहे आणि त्याच गनिमी काव्यानं तुम्हाला आम्ही काळे झेंडे दाखवू आणि तुमच्या गाडीच्या आडवं झोपू. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून मी सर्व प्र-, प्रशासनाला आणि सरकारला सांगतो की आमच्या न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या मराठा समाजाच्या रोषास सामोरं जा. संपूर्ण जिल्ह्यातील मराठा समाजा विट्यामध्ये बोलवून आम्ही तो निषेध करणार आहोत. संपूर्ण मराठा समाजाने देखील यासाठी रस्त्यावर उतरायचं आहे आणि आपल्या मनोजदादा जरांगेचा जीव वाचवायचा आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.